नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओपनच्या सिमला मिरचीमध्ये सातत्याने ढगाळ आणि पावसाळी वातावरणात येणाऱ्या पावसामध्ये ओला करपा असेल, त्याचप्रमाणे थ्रिपचं नियोजन, फुल ड्रॉपिंग या संदर्भामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत यांचा साधारणतः 3 बिघे म्हणजे 1.5 एकरच्या आसपास प्लॉट आहे. आपण हा प्लॉट बघू शकतो. 3 तोडे म्हणजे काल तिसरा तोडा झालेला आहे. त्या शेतकऱ्याचं नाव मी प्रथमतः जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
ज्ञानेश्वर कारभारी भोकनाळ.
मोठ्याने बोला.
ज्ञानेश्वर कारभारी भोकनाळ.
आपला मोबाईल नंबर.
7498519082.
डॉक्टर Kisan बद्दल काय माहिती होती तुम्हाला? का कसा प्लॉट रजिस्टर केला तुम्ही?
ते मुलाने केलेलं आहे, पण हो पूर्ण मुलाने केलेलं आहे तो.
मुलांनी केला
त्यानं ते तुमच्या पद्धतीनंच काम केलं सगळं.
जे मोबाईलवर वेळापत्रक येतं.
हो हो हो, वेळापत्रक येतं त्याप्रमाणे.
आता माझ्यापेक्षा मुलापेक्षा तुमचा प्रदीर्घ अनुभव आहे, परंतु सातत्याने बदलणारं वातावरण, लागवड केली तेव्हा होणारं म्हणजे जे टेम्परेचर होतं, आपले 3 तोडे झाले.
ह्या ढगाळ वातावरणामुळे हा
पहिला तोडा साधारणतः मला तुम्ही सांगितलं 60 कॅरेटचा झाला, दुसरा 120चा झाला आणि कालचा तिसरा
6 हो 120. कालचा म्हणजे 250 दोन्ही मिळून.
250 कॅरेट, म्हणजे 250, 120 आणि 60, जवळजवळ 450च्या आसपास 3 तोड्यामध्ये आपण गेलोय. क्षेत्र आहे 3 बिघे म्हणजे 60 गुंठे, 1.5 एकरच्या आसपास थोडंसं कमी आहे. अजूनही आपण जर विचार केला की यापुढं या वातावरणामध्ये आपण हा जो सिमला मिरचीचा प्लॉट आहे किंवा बरेचसे शेतकरी नवीन लागवड करायला घाबरतात की सिमला मिरची आपण करू शकत नाही, आपल्याकडून सक्सेस होऊ शकत नाही, परंतु काका माझ्यासोबत आहेत. बांधणी अजूनही इथं बाकी आहे, बरं बांधणी करून घ्यायला पाहिजे.
हा बाकी
आता हे झाड बांधलेलंच नाहीये, आता हे हवा आहे.
करायची नाही. पहिल्यांदा म्हणजे एकदम छोटे होते तेव्हा बांधिले, आता नाही.
हा हा, आता या वेळेस बांधणी करून घेणं गरजेचं आहे.
एकदम
आणि याच दरम्यानमध्ये ओला करपा वरती फांदी मर रोग ज्याला म्हणतो आपण, ओला करपा येण्याची दाट शक्यता असते. त्याचप्रमाणे डाउनी मिल्डू आणि पावडरी मिल्डू या 3 बुरशीजन्य रोगांचा प्रामुख्याने प्रादुर्भाव होतो आणि त्याच दरम्यान फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्स येतो. मग अशा वेळेस आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक याच्या कुठल्या फवारण्या आपण वेळच्या वेळी केल्या पाहिजे त्या संदर्भात मी बोलणारच आहे. परत एकदा तुमच्याकडे येतो. तुमचा पत्ता सांगितला नाही, काय गावाचं नाव काय?
तळेगाव रुई, मुक्काम पोस्ट तळेगाव रुई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तळेगाव रोहित, जिल्हा नाशिक. एकंदरीत परत एक प्रश्न विचारतो की या आधुनिक जगामध्ये मी आज पहिल्यांदा व्हिजिटला आलो, 3 तोडे झाले, मोबाईलवर जे वेळापत्रक येतं किंवा जे डायरेक्शन येतं ते बघून शेती होऊ शकते का? काय वाटतं तुम्हाला?
होऊ शकते, का बरं नाही होणार? <laughs> फक्त आपल्याला जे औषध आहे ना ते फक्त दुकानदाराने एकदम परफेक्ट दिले पाहिजे, नाही तर मग तो भलतंच देणार आणि आपणही ते घेऊन येणार, हे चांगलं आहे हे वाईट आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
तुमची झाली. हा हा हा, पण मग आम्ही तिकडनं पाठवतो तसं तुमचं तुम्ही जात असाल किंवा चिरंजीव जातो, जे डॉक्टर किसाननी पाठवलं ते केल्यामुळे आज प्लॉट काही प्रॉब्लेम नाही.
हा हा हा, काहीच प्रॉब्लेम नाही.
दादा या ना.
तुमचा काय अनुभव आहे म्हणजे Doctor Kisan? या या, घाबरू नका, जे आहे ते बोलायचंय तुम्हाला.
बरोबर. नाही, मी इथं कामाला असतो आणि कामाला
हा,
हा.
असल्यामुळे त्यांच्या मागे जे असेल ते काम करायचं, दुसरं काय.
पण मग जे मोबाईलवर दादा गेलाय मिरची घेऊन, 250 कॅरेट घेऊन गेलेला आहे, काल तोडला, आज विकायला घेऊन गेला, ठीक आहे.
हां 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 हां.
पण जे वेळापत्रक येतं, फवारणीचं नियोजन असेल, ते केल्यानंतर काय वाटतं प्लॉटमध्ये? म्हणजे वाटतं का मनाला समाधान
नाही,
नाही नाही,
वाटतं?
अजूनपर्यंत तर तुमचं जे औषध सगळे म्हणजे आम्हाला रिझल्ट आहेच
एकदम फरकच पडतो.
100%.
आणि जी कंपनी आधी ती दिली ना दुकानदारांना तर रिझल्ट भेटणारच, पण त्याच्यात हां
जे नाव दिलं
बस.
ते
त्या नावाने आणलं तर रिझल्ट 100% भेटतो.
काय पेगासस असं असं काहीतरी सांगत होते
100% रिझल्ट.
हा पेगासस, हा जे असेल ते.
पोरं काय ते. अजून दोन चार जण, दोन चार औषध आहे एकदम म्हणजे रिझल्ट द्यायला ते पाहून घेता रिझल्ट एक दिवसात ते का 8 दिवसात ते, मग त्याप्रमाणे औषधं मार.
हा बरोबर बरोबर,
ते काय बुवा 3 दिवस मग गप बसायचं, गपच बसायचं, कारण औषध 3 दिवस इफेक्ट राहणार आहे ना, मग त्याच्यानंतरच मारा, आधी आधी मारू नका असं.
नक्कीच. हेच Doctor Kisanचा एकच वादा, खर्च कमी उत्पादन जादा. ज्या वेळेस 3-3 4-4 दिवसाचा गॅप असतो. आता आपला व्हिडिओचा विषय आहे की सातत्याने ढगाळ हवामान, रिमझिम पाऊस, यामध्ये सिमला मिरचीमध्ये ओला करपा, डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू म्हणजे भुरी आणि डावणी आणि करपा या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी बुरशीनाशक आणि त्याचप्रमाणे फुलामधील ब्लॅक थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो, फळावर येणारा खरडा, याच्यासाठी इन्सेक्टिसाइडचे 2 फवारण्या. सातत्याने जर रिमझिम पाऊस असेल अशा वेळी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू येऊ नये म्हणून महत्वाच्या 2 फवारण्या सांगतो. रिमझिम पाऊस असेल, पानं थोड्याफार प्रमाणात ओले असतील तरी देखील फवारणी गेली पाहिजे. 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे. 200 लिटर पाण्यामधून तुम्हाला घ्यायचं आहे संचार 40, सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ऍसिड 400 ते 500 मिली, ग्रोस्टार कंपनीचं टच अप 500 ते 750 ग्रॅम, रेग्युलर 500 ग्रॅम आहे. ढगाळ आणि पावसाळी वातावरणात रिमझिम पावसात 750 ग्रॅम ते घ्यायचं आहे. ही फवारणी झाली. 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला इन्सेक्टिसाइड म्हणजे कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना यमराज 200 लिटरला 400 मिली, नुवान 100 मिली आणि त्याच्यामध्ये या दोन्ही तिन्ही फवारण्यांमध्ये PSS 1122 घालायला विसरू नका, 50 ते 100 मिली 200 लिटरला. आता अन्नद्रव्य व्यवस्थापन, यमराजची फवारणी झाली, जमिनीतून आपण काय दिलं पाहिजे, झाडाची इम्युनिटी पॉवर चांगली राहिली पाहिजे, प्रतिकार क्षमता, शेंडा चांगला चालू राहिला पाहिजे, फुलांची संख्या सातत्याने आली पाहिजे. त्यासाठी जे 10-9-16 ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, ऑक्साईड फॉर्म मॅग्नेशियम आहे, त्याचप्रमाणे ट्रेस एलिमेंट कम्फर्ट सोल्युशन एकरी 4 किलो आणि 1 लिटर प्लॅटिनम हे दिल्यानंतर परत एकदा बुरशीनाशक आपल्याला कॉन्टॅक्टमध्ये, सूर्यप्रकाश मिळत नाही, सातत्याने ढगाळ हवामान आहे, टचअप झालं, तुमचा संचार 40 झालं, यमराज झालं, नुवान झालं, परत 3-4 दिवसाचा गॅप जाऊ द्या, बुरशीनाशकची फवारणी घेत असताना 200 लिटर पाण्यामधून अभिनील क्रॉप सायन्सचं डावणी किंग 500 मिली, Z78 400 gram आणि त्याच्यामध्ये नीट लक्षात घ्या, त्या Z78 Davani king मध्ये 100 ग्रॅम अमोनियम मॉलिब्डेनम तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचा आहे, जेणेकरून झाडाची स्ट्रॉंग परिस्थिती होईल. करप्या रोगाचा प्रादुर्भाव, डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू तिन्ही रोगांचा एकाच स्प्रेमध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. यमराज नुवांचा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे झाला, फळाची किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची आहे. बुरशीनाशकांच्या 2 फवारण्या झाल्या, एक इन्सेक्टिसाइडची फवारणी झाली, कदाचित पुढच्या 8, 10, 12 दिवसामध्ये तुम्हाला सूर्यप्रकाश मिळाला. सूर्यप्रकाश मिळतोय, दिवसातील 4-5 तास सूर्यप्रकाश मिळतोय, सकाळी दवबादळ पडतंय. मग अशा वेळेस 200 लिटर पाण्यामधून सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर करत असताना ॲक्रोबॅट 200 मिली, M45 400 gram किंवा इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 मिली. याच्यामध्ये परत एकदा आपण कीटकनाशक बुरशीनाशकाचा वापर करतोय सिस्टमॅटिक आंतरप्रवाही. नीट लक्षात घ्या, कम्फर्ट सोल्युशन दिलं 5, 6, 7, 8, 10, 12 दिवस जाऊ द्या. त्यानंतर तुम्हाला सातत्याने 7वा 8वा 9वा 10वा तोडा झाला, 20, 22, 25, 28, 30 तोडे करायचे. मग आपल्याला 8-10 दिवसांनी पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन काय दिलं गेलं पाहिजे. पुढचं आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून झाडाची प्रतिकार क्षमता, झाडांच्या पांढऱ्या मुळांची संख्या, जैविक अजैविक येणारा ताण याच्यापासून आपल्याला या कॅप्सिकम असेल, सिमला मिरची असेल, इतर मिरची पिकामध्ये वेगळं ऍप्लिकेशन काय आपल्याला द्यावं लागेल. नीट लक्षात घ्या, वेगळं ऍप्लिकेशन आपल्याला द्यावं लागेल ज्यावेळेस 10-12 तोडे होतील. त्या ठिकाणी आपल्याला ऍप्लिकेशन द्यायचं आहे एकरी 500 मिली रेडी फार्म, 500 milli ready form, त्याच्यासोबत घ्यायचंय 1.5 किलो टच ऑफ, हे बुरशीनाशक त्याच्याबरोबर घ्यायचंय. आणि त्याच्यासोबत तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना 11-16, नीट लक्षात घ्या, 11-16-32 किंवा 16-8-32 किंवा 11-44-11 किंवा 15-30-15 यापैकी ज्या चारी पाचही ग्रेड पैकी जी ग्रेड मिळेल ती 4 ते 5 किलो ती ग्रेड तुम्ही घ्या. 1.5 किलो टचअप नावाचं बुरशीनाशक. आता तुम्ही म्हणाल बुरशीनाशक का द्यायचंय? हे बुरशीनाशक ज्यावेळेस जमिनीतून जाईल, मुळांना लागलेला गंज असेल, पांढऱ्या मुळीची थांबलेली गती असेल, ही वाढवण्याचं काम त्या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर फवारणी घ्यायची, तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून झेडलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम. परत एकदा काका शेवटचा एक प्रश्न विचारतो, तुम्ही कांदा पिकामध्ये हा भाग खूप सधन आहे, मोठ्या मोठ्या कांद्याची 15-15, 20-20, 25-25 बिघे शेती असते, परंतु शिमला मिरची आणि टोमॅटोमध्ये तुम्ही कुठंतरी मागं आहात.
हा आहे.
परंतु डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुमच्या मुलाने यूट्यूब असेल, त्याचप्रमाणे आधुनिक युगाचा फायदा घेऊन आज शिमला मिरची 3 बिघे सक्सेस करून दाखवली. याबद्दल तुमचं वय असेल किंवा तुम्ही ज्या वयाच्या आहात आतापर्यंत, असं तुम्ही इथून मागं 20-25 वर्षापूर्वी शेती करत होतात, आलं तसं करायचं, गुरं ढोरं होते, शेणखत होतं, आज लिक्विड खतं आले, आधुनिक पद्धत आली.
हा सगळं.
पण ह्याही आधुनिक पद्धतीत मोबाईलवर आलेल्या वेळापत्रकामध्ये शेती सक्सेस होऊ शकते, हा तुमचा अनुभव इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कसा सांगाल?
आता त्याच्यात आहे ना, खरं म्हणजे काय होईल माहिती का, तर तुम्हाला जे सांगितलं तेच, दुकानदार किती विश्वास होईल तुमचा, एवढंच.
हा हा हा
नाही तर मोबाईलवर आता तुम्ही जे सांगितलं तेच आम्ही करणार, तो काही नाही.
आणि दुकानदारांना दुसरं द्यायचं.
ते काम केलंय बी आणि त्यानं आम्हाला फरकही पडला, तो काही विषय नाही. फक्त दुकानदार महत्वाचा आहे या ठिकाणी.
पण त्याच्यासाठीच तुम्हाला जर कोणीतरी मार्गदर्शन करतंय, मी असेल इतरही मार्गदर्शक असेल, जे सांगतो तेच घ्या. तुम्ही पैसे मोजता, तिथं काय फुकट आणत नाही.
हा बरोबर आहे ना. <laughs> नाही.
आणि मग तुम्हाला ज्या नावाने पाहिजे ते जर घेतलं तर नक्कीच आपल्या शेतीमध्ये प्रगती होऊ शकते.
हो, नक्कीच नक्कीच फरक एकदम खरं, एकदम खरं.
हे खरं आहे का नाही? हेच मित्रांनो आपल्याला सातत्याने लक्षात ठेवायचं. मार्गदर्शक Doctor Kisan असू द्या, इतर कोणीही असू द्या, आपल्या शेतीमध्ये आपल्या पिकाला कोणत्या वेळेस कोणत्या बुरशीनाशकाची गरज आहे, कुठला कंटेन, कुठला अन्नद्रव्य व्यवस्थापन, दोन पैसे देता येतं तेच मागून घ्या आणि आपली फसगत होऊ देऊ नका.
हम्म. गरज. हम्म.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपल्याला देखील आपल्या पिकावर कोणता रोग आला हे कृषी विक्रेत्याला सांगता आलं पाहिजे. कधी कधी त्याचाही बरोबर असतं, कृषी विक्रेता देखील त्या ठिकाणी शेतकऱ्याचं हित जोपासण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला देखील आपल्या पिकावर कुठला रोग आणि प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण काय केलं पाहिजे, किती दिवसाचं आहे, नाहीतर आपण चुकून काही गोष्टी सांगतो आणि आपल्या पिकाचं नुकसान करतो.
हम्म. प्रयत्न करतो.
म्हणून तसं न होऊ देता Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुम्ही प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाठीमागचे व्हिडिओ आणि नवीन येणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.